पुंडा येथे आज प्रोष्ठपदी पौर्णिमेच्या नंतरचा दिवस असून 11 दिवस पाहुणा म्हणून आलेल्या लाडक्या गणरायाचे विसर्जन केले जात आहे. बाप्पाची भक्तिभावाने सेवा केल्यानंतर जड अंतःकरणाने लाडक्या बाप्पाला निरोप दिला जात आहे. पुढच्या वर्षी लवकर या हे सांगायला मात्र भक्तांचा ऊर दाटून आल्याचे दिसले. गावात डीजे आणि ताशांचा निनाद तर कुठे बँड पार्टीचा दणदणाटात वाजत गाजत गणरायाचे विसर्जन केले. 10 दिवस कसे निघून गेले कळालेच नाही. गणरायाला निरोप देताना आता देवा आज्ञा असावी, चुकले आमचे काही देवा माफी करत गणरायाला वाजत गाजत निरोप दिला जात आहे. भक्तीत असावी अशाच भावना यावेळी भक्तांच्या होत्या. यावेळी पोलीस बंदोबस्तकरिता दहीहांडा पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक Daberao Avchar, police head constable Kamod Landge, Manish Wakole, Madhav Kore, home guard सैनिक नितीन आखरे, राजेश शिवरकर, तंटामुक्ती अध्यक्ष निवृत्ती कुलट, माजी तंटामुक्ती अध्यक्ष नंदू पाटील कुलट, ग्रामपंचायत उपसरपंच सुधाकर पुणकर, ग्रामपंचायत कर्मचारी भास्करराव किसन पुणकर, तुकाराम खेकडे, श्रीकृष्ण इंगळे, ज्ञानेश्वरभाई कुलट, पुंडा प्रतिनिधी दीपक दाभाडे यांचे विशेष सहकार्य लाभले.